नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मार्च दोन हजार पंचवीस माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा गणित भाग एक जो आपला पाच मार्च दोन हजार पंचवीसला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण शेअर मार्केटवरील काही संभाव्य गणितं पाहणार आहोत. अत्यंत सोपे गणित आहेत जिथे तुम्हाला एक दोन तीन मार्क मिळू शकतात. चला तर मी घेऊन जातो तुम्हाला आता शेअर मार्केटवरील संभाव्य गणितं कोणकोणती आपल्याला असणार आहेत. तेव्हा शेअर्समध्ये आपल्याला दोन भाग पाहिजेत, ते म्हणजे परतावा काढणे आणि शेअरची संख्या काढणे. या ठिकाणी लक्षात ठेवा, परतावा दर काढण्यासाठी आपल्याला मिळालेला लाभांश आणि भागिले गुंतवलेली रक्कम गुणिले शंभर हे सूत्र वापरायचं आहे. किंवा परतावा दर बरोबर एका शेअर्सवरील प्रत्यक्ष मिळालेला लाभांश भागिले एक शेअर्स विकत घेताना गुंतवलेली रक्कम म्हणजेच प्रत्यक्ष असणारा बाजारभाव गुणिले शंभर या सूत्राचा वापर करून आपण आज या ठिकाणी काही गणितं पाहणार आहोत. शेअरची संख्या काढताना या ठिकाणी एकूण गुंतवणूक भागिले एका शेअरचा बाजारभाव हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य किंवा एम व्ही मार्केट व्हॅल्यू बरोबर एफ व्ही अधिक अधिमूल्य किंवा एम व्ही बाजारभाव बरोबर एफ व्ही दर्शनी किंमत फेस व्हॅल्यू वजा अवमूल्य ह्या दोन्ही प्रकारचा वापर आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षात करायचा आहे. तेव्हा पाहूयात आपण एक साधारणपणे गणित पाहूयात. श्री राहुल अग्रवाल यांनी श्री राहुल अग्रवाल यांनी पन्नास रुपये दर्शनी किमतीचे पन्नास शेअर्स एकशे पन्नास रुपये बाजारभावाने खरेदी केले. एक वर्षानंतर कंपनीने त्यांना पंधरा टक्के लाभांश दिला तर गुंतवणुकीवर मिळालेला परतावा दर काढायचा आहे. परतावा दर काढणे हे उत्तर तुमचं नेहमी शतमानात टक्केवारीत यायला हवं. या ठिकाणी आपण सर्वप्रथम श्री राहुल अग्रवाल यांनी पन्नास रुपये दर्शनी किमतीचे पन्नास शेअर्स प्रत्यक्ष एकशे पन्नास रुपये बाजारभाव असताना केलेली गुंतवणूक काढूयात. मग या ठिकाणी आपण म्हणूयात की आधी नोंदी करूयात. इथं पाहूयात आपण बाजारभाव, त्याला आपण फेस व्हॅल्यू म्हणतो, एफ व्ही बरोबर पन्नास रुपये. त्यानंतर प्रत्यक्ष असणारा बाजारभाव मार्केट व्हॅल्यू आहे एकशे पन्नास रुपये. शेअरची संख्या आहे, शेअर्स संख्या एकूण शेअर्स घेतलेले आहेत पन्नास आणि लाभांशाचा दर आहे पन्नास टक्के, लाभांश बरोबर पंधरा टक्के. सॉरी, सर्वप्रथम आपण श्री अग्रवाल यांची एकूण गुंतवणूक काढूयात. मग एकूण गुंतवणूक बरोबर एकूण गुंतवणूक शेअरची संख्या शेअरची संख्या. आता प्रत्यक्ष बाजारभाव किती रुपये चालू होता? एकशे पन्नास रुपये. आणि शेअर्स किती घेतलेत? पन्नास शेअर्स आहेत, म्हणजेच पंधरा पाचे पंच्याहत्तर आणि वरचे दोन शून्य, म्हणजे श्री अग्रवाल यांनी सात हजार पाचशे रुपये गुंतवणूक केली आहे. आता या ठिकाणी त्यांना एक वर्षानंतर मिळालेला लाभांश, मग एका शेअरचा अगोदर आपण लाभांश काढूयात. लाभांश किती टक्क्याप्रमाणे? पंधरा टक्के प्रमाणे. लक्षात ठेवा, लाभांश हा नेहमी दर्शनी किमतीवर असतो, म्हणजेच या ठिकाणी शंभराला पंधरा टक्के तर दर्शनी किमतीला किती? दर्शनी किंमत एफ व्ही, म्हणजेच पंधरा भागिले शंभर गुणिले दर्शनी किंमत किती होती या ठिकाणी पन्नास रुपये, तर पन्नासला किती? शून्य शून्य पाच एक पाच, पाच दुने दहा, बे एक बे, बे साती चौदा, खाली राहिला एक, वरून घेतला शून्य, बे पंचे दहा, साडेसात रुपये. म्हणजे एका शेअरचा लाभांश किती होता? सात रुपये पन्नास पैसे, साडेसात रुपये. मग त्यांनी किती शेअर्स घेतले? त्यांचे एकूण शेअर्स आहेत पन्नास शेअर्स. एकूण लाभांश किती मिळाला? पन्नास शेअर्स गुणिले सात पॉईंट पाच एका शेअरचा लाभांश, म्हणजे पाचा पाचा पंचवीस रुपये त्यांना एकूण लाभांश मिळालेला आहे. मग आता या ठिकाणी त्यांना परतावा विचारलेला आहे, तर गुंतवणुकीवरील मिळालेला परतावा दर किती? म्हणून परतावा बरोबर गुणिले शंभर.
आता त्यांना एकूण लाभांश किती मिळाला? तीनशे पंच्याहत्तर. आणि रक्कम किती गुंतवलेली होती? सात हजार पाचशे. सात हजार पाचशे रुपयावर त्यांना तीनशे पंच्याहत्तर मिळाले, तर शंभराला किती? शून्याला शून्य गेले, पाचने भाग द्या, पाच एक पाच, खाली राहिले दोन, पाचा पाचा पंचवीस, वरती द्या पाचने, पाच सत पस्तीस, खाली राहिले दोन, पाचा पाचा पंचवीस, पंधरा एक पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर. म्हणजेच त्यांना परताव्याचा दर मिळाला आहे पाच टक्के. अशा पद्धतीने गुंतवणुकीवर मिळालेला परताव्याचा दर त्यांचा पाच टक्के आहे. झालेला आहे प्रश्न आपला. आता हेच गणित तुम्ही आता दुसऱ्या पद्धतीने सोडू शकता. बघूयात आपण आणखी एक पद्धत. या ठिकाणी लाभांश, सुरुवातीला एका शेअरचा लाभांश आपल्याला माहिती आहे. एका शेअर्सवर म्हणजेच आत्ताच पाहिलं आपण साडेसात रुपये, पाच एक पाच, पाच दुने दहा आणि पंधराला दोनने भाग दिला सात पॉईंट पाच. आता आपल्याला डायरेक्ट परतावा काढता येतो. मग तो परतावा कसा काढायचा पहा. दोन पद्धतीने तुम्ही परतावा काढू शकता. म्हणून परतावा दर बरोबर परतावा दर बरोबर आता सूत्रही तेच असणार आहे, एका शेअर्सवरचा मिळालेला लाभांश भागिले एका शेअरची प्रत्यक्ष बाजारभाव, एका शेअरचा बाजारभाव गुणिले शंभर. आता एका शेअर्सवर किती मिळालं आपल्याला? सात पॉईंट पाच, साडेसात रुपये. आणि त्यावेळेस बाजारभाव किती होता? एकशे पन्नास रुपये. म्हणून शंभराला किती? आता या ठिकाणी सर्वप्रथम आपण दशांश चिन्ह काढून टाकूयात. अंशस्थानी सात पॉईंट पाचचे किती झाले? पंच्याहत्तर झाले. आणि छेदस्थानी दीडशे होते, तर वर एक पॉईंट काढला, खाली एक शून्य दिला आणि गुणिले शंभर. वरचे दोन शून्य गेले, खालचे दोन शून्य गेले, पंधरा एक पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर. म्हणजेच किती टक्के परतावा मिळाला? येस, पाच टक्के. दोन पद्धतीने तुम्ही परतावा काढू शकता. अशा पद्धतीने आपल्याला परतावा काढा हा जर प्रश्न विचारला तर विद्यार्थी मित्रांनो अजिबात मार्क जाऊ देऊ नका. कोणत्याही पद्धतीने तुम्ही सोडवा, पण तुम्हाला दोन किंवा तीन मार्काला प्रश्न आला तर परतावा अशा पद्धतीने काढला जातो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.